Shree Swami Samarth. स्वामी भक्तांनो, या संदेशाकडे दुर्लक्ष करण्याची चूक तुम्ही करू नका. हा संदेश मोजून 5 मिनिटे तुम्ही नक्कीच ऐका. आज तुम्हाला स्वामींचा अनुभव नक्कीच येणार आहे आणि तुमच्या मनातील मोठी इच्छा पूर्ण होणार. आज तुम्हाला आनंदाची बातमीसुद्धा मिळणार आहे. जे संकट तुमच्यापर्यंत पोहोचण्याच्या अगोदर जे आपल्या मदतीला धावणार ते भक्तांचे अनंत अपराध आपल्याजवळ येऊ देत नाहीत, ते सर्व माफ करतात. ते आपले स्वामी जे सुखदुःखाच्या पलीकडे आहेत ते म्हणजे आपले स्वामी महाराज. म्हणून आपल्या स्वामींचे नामस्मरण नक्कीच करत राहा आणि स्वामी भक्तांना व्हिडिओ लाईक करा आणि नक्कीच शेअर करा आणि कमेंटमध्ये Shree Swami Samarth लिहायला विसरू नका. आज देव तुम्हाला साक्षात आशीर्वाद देण्यासाठी आलेला आहे. देव आज तुम्हाला म्हणत आहे, स्वामी भक्तांनो, खोटेपणाचा वेग कितीही मोठा असला तर त्याचा शेवट नक्की धैर्यापर्यंत होतो. खरेपण आज पोचतो किंवा ऐकतो. आपल्या भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते, देव कळायला श्रद्धा लागते, माणूस कळायला माणुसकी लागते आणि चांगला आयुष्य जगण्यासाठी चांगले संस्कार लागतात. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. फूल आणि भिंत दोन्ही बनायला एकसारखंच साहित्य लागतं, पण फूल लोकांना जोडायचं काम करतो आणि भिंत वेगळं करण्याचं काम करतो. त्यामुळे तुमच्या आयुष्यात तुम्ही माणसे जोडा. सौंदर्य स्वस्त आहे, घड्याळ स्वस्त आहे, वेळ ही महाग आहे, शरीर हे स्वस्त आहे, जीवन हे महाग आहे, मैत्री संबंध स्वस्त आहे, प्रामाणिकता महाग आहे आणि हाच मानवी ओळखीचा ताजा भाव आहे. तपासून घ्या शब्दांना, उच्चारून न्याय दे, कारण कुठलाच खोडरबर जिभेवर चालत नाही. बोलल्यानंतर पश्चाताप करण्यापेक्षा पहिलेच तुम्ही विचार करा. स्वामी भक्तांनो, सगळीच स्वप्न पूर्ण होत नसतात, ती फक्त पाहिली पाहिजे आणि कधी कधी त्यात रंग भरायचे असतात. पण स्वप्न पूर्ण झालं नाही तर दुःखी व्हायचे नाही. चित्र फाडायचं नसतं, फक्त लक्षात ठेवायचं. सर्वच काही आपलं नसतं. सुंदर आणि मनस्वी नाते हे बोटात घातलेल्या अंगठीसारखे आहे. ते तुम्ही आनंदाने जपा, आनंदाने तुम्ही जीवन जगा. बाळा, सर्व चुका मी आता माफ केले आहेत. आज माझा हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकला तर तुला माझा आशीर्वाद भरभरून प्राप्त होणार आहे. महाराजांचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि देवांचे असे टाईप करा आणि संदेश आपल्या प्रियजनांना नक्कीच शेअर करा.
स्वामी भक्तांनो, काही निवडक व्यक्ती अशा असतात की त्यांच्या अस्तित्व प्रत्यक्षात आपल्यासोबत असो किंवा नसो, मात्र त्यांच्या मानसिक आणि भावनिक उपस्थितीचा वावर सदैव आपल्या आजूबाजूला जाणवत असतो. वेळ निघून गेल्यावर सुचलेला विचार, पीक जळून गेल्यावर पडलेला पाऊस यांची किंमत सारखीच. राग आल्यावर थोडं थांबलं आणि चूक झाल्यावर थोडं नमलं तर जगातल्या सर्व समस्या दूर होतात. माणसांचे मन हे वेडच आहे. त्यांना खोटी प्रशंसा ऐकायला खूप छान वाटते, पण खरी आलोचना मात्र ऐकायला आवडत नाही. यातून समजून घेतले की मात्र आपली सुधारणा, विकास नक्कीच होणार. कारण आपल्याला आपल्या चुका कळत नसतात, ते चुका कोणीतरी दाखवणे सुद्धा गरजेचे. दुसऱ्याची विचारपूस करणे ही भावना जरी छोटी वाटत असली तरी तिच्यात माणुसकीची भली मोठी ताकद लपलेली आहे. आयुष्यात खूप काही हरवून बरीचशी जागा मोकळी झाली की संयम आणि धैर्य आपोआप मुक्कामाला येतो. तासांची किंमत तर खूप जणांना माहीत आहे, पण एका घासाची किंमत फक्त एक भुकेलाच सांगू शकतो. आपल्या प्रिय आणि लाडक्या मुलांना कधीच भुकेला आणि एकट्याला सोडणार नाही. प्रत्येक क्षणाला, प्रत्येक सुखादुखाच्या काळात ते आपल्या प्रिय भक्तांच्या पाठीशी नक्कीच उभे राहतात. फक्त तिच्या बाळाचा त्यांच्यावरती विश्वास हवा. स्वामी भक्तांनो, तुमच्याही तुमच्या भगवंतावर विश्वास असेल तर होय स्वामी आई, मी तुमचे बाळ आहे असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन पुन्हा जागृत होईल आणि तुम्ही नकळत पुण्याचे भागीदार बनत असता. बाळा, कोणत्याही क्षेत्रात नेतृत्व करणे म्हणजे हुकूमत गाजवणे नसून जबाबदारी स्वीकारून लोकांना योग्य दिशा दाखवून सोबत घेऊन प्रगती करणे. बरे चाललंय आयुष्यात हे आपण कोणालाही सांगू शकतो, पण खरं काय चाललंय आपल्या आयुष्यात हे सांगायला आपल्या जवळचा हक्काचा माणूस लागतो आणि तो विश्वासू माणूस म्हणजे आपला भगवंत. कारण एक वेळेस माणसांकडून विश्वासघात होईल, पण आपल्या भगवंताकडून अजिबात विश्वासघात होणार नाही. फक्त पूर्ण विश्वास ठेवून आपण आपल्या भगवंताला आपल्या मनातील सर्व गोष्टी सांगायच्या. मनासारखे माणसे शोधण्यापेक्षा मन समजून घेणारे माणसे शोधा, म्हणजे आपल्या आयुष्य आपल्याला आपलं मनासारखं जगता येईल. विश्वास असेल तर न बोलतासुद्धा काही समजून घेता येते आणि विश्वासच जर नसेल तर बोललेला प्रत्येक शब्दाचा विपरीत अर्थ घेतला जातो.
गेलेल्या संधीचा विचार करत बसण्यापेक्षा पुढे येणाऱ्या संधीचे तुम्ही आनंदाने स्वागत करा आणि त्या संधीचे सोने करा, कारण हा मनुष्य जन्म पुन्हा पुन्हा नाही. एकदा हा मनुष्य जन्म भेटला आहे तो दुःख, चिंता, राग, त्रास करून घेण्यापेक्षा आनंदाने एक एक सेकंद, एक क्षण तुम्ही भरभरून जगा. यशस्वी लोकांपेक्षा अपयशी लोकांचे अनुभव वाचाल तर यशाचा मार्ग सापडणे अधिक सोपे आणि सोयीचे होते. स्वामी भक्तांनो, आपले आयुष्य खूप सुंदर होईल जेव्हा आपल्याला कोणत्याही गोष्टीकडे दुर्लक्ष करायचे आणि कोणत्या गोष्टींना लक्ष द्यायचे हे समजू लागेल, तेव्हा कठीण प्रसंगात न मागता मिळालेली साथ नेहमी मोलाची. जिथे सर्व काही संपेल याची जाणीव तिथे पाठीवर अलगद पडणारा हात हा देवांपेक्षा कमी नसतो. साक्षात भगवंतानेच आपल्याला मानव रूपात येऊन मदत केलेली असते. जगात प्रत्येक गोष्ट सुंदर असते स्वामी भक्तांनो, मात्र ते तुमच्या विचारांच्या आणि बघण्याचा दृष्टिकोनावर अवलंबून आहे. जैशी दृष्टी वैसी सृष्टी. Shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. धन्यवाद.